suresh jain यांनी जळगावमध्ये भाजपला पाठिंबा दिलेला आहे. गिरीश महाजनांच्या भेटीनंतर suresh jain यांनीही महत्त्वाची घोषणा केली आहे. विकासाच्या मुद्द्यावर भाजपला पाठिंबा दिला असं वक्तव्य जैन यांनी केलंय. आपण पाहिलं की ठाकरेंकडून त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यानंतर girish mahajan यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली. भेटीगाठींचं सत्र सुरू होतं, मात्र अखेर suresh jain यांनी जळगावामध्ये भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि गिरीश महाजनांच्या भेटीनंतर suresh jain यांनीही महत्त्वाची घोषणा केली आहे. तर विकासाच्या मुद्द्यावर भाजपला पाठिंबा दिला असं वक्तव्य जैन यांनी केलंय.
उद्या येतील, आजही येतील आणि परवाही येतील, इलेक्शनच्या नंतरही येतील. सगळ्या पार्टीच्या लोकांशी माझे संबंध असल्या कारणाने प्रत्येक जण इथे welcome आहे, परंतु शेवटी मी कोणाला मतदान करायचं हा माझा वैयक्तिक राईट जो आहे तो मी आज डिस्क्लोज केला. खरं तर तो कॉन्फिडेन्शियल असतो, परंतु तरी मी जाहीर केलं की मी असं ठरवलं आहे की आपण मोदीजींना सपोर्ट करावा आणि या कॅन्डिडेटना सपोर्ट करावा.
दादा, पण तुमच्या.
गिरीश भाऊंनी बाजी मारली म्हणायचं.